पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 25वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
शिवनेरीच्या अंगणात शिवबा शिवनेरीवर तिळातिळानं वाढत होता. आईसाहेबांचा तो केवळ विसावा होता. त्याला शिवबा म्हणूनच हाक मारीत. त्याचे प्रत्येक जण कौतुक करी. त्याच्या गोजिऱ्या गुटगुटीत बाळशामुळे तो सर्वांचा आवडता झाला होता. दाया आणि दासी त्याला कडे खांद्यावर खेळवीत. तो शिवनेरीच्या स्वच्छंद वातावरणात खेळत वाढत होता. तो रांगू लागला. असा तुरुतुरू रांगे की वाह! त्याच्या पायातील चाळवाळे रुणझुणत आईसाहेबांचे मन त्यातच रमून जाई. आणि एके दिवशी शिवबानं पराक्रम केला. रांगत रांगत त्याने घराचा उमरा आपण होऊन ओलांडला. केवढा पराक्रम! पहिला पराक्रम! शिवनेरीवरच्या आपल्या राहत्या घराचा विधभर उंचीचा उंबरठा दमत धडपडत बाळानं ओलांडला. या मोहिमेत शिवबाला बरेच प्रयास पडले. सर्वांना केवढं कौतुक वाटलं. शिवबा उंबरा ओलांडून अंगणात रांगू लागला. त्याची सावली पडू लागली. शिवबा सावली पकडण्यासाठी धावू लागला. आपलीच सावली कशी सापडावी? आधीच शिवबाचे तळहात लाल लाल चुटूक होते. रांगू लागल्यानंतर ते जास्तच लाल लाल दिसू लागले. त्याच्या तळहातावर स्फटिक ठेवला असता तर माणकासारखा लाल लाल भासला असता. आईसाहेबांनी शिवबाचे आता उष्टावण केले. शिवबा एवढासा होता, पण भारी खोडकर. आईसाहेबांच्या हृदयातील अमृत पदराखाली तो पीत होता. थोडे थोडे जेऊ खाऊही लागला होता. पण बाळाचे पोट तेवढ्यानं भरेना. आईसाहेबांची आणि दायांची नजर मोठ्या शिताफीनं चुकवून तो अंगणातील मऊ मऊ मातीचा बोकाणा भरीत असे. खरोखरच मातीची चव काही न्यारीच. आणि मग दाया ओरडत धावत त्याच्या पाठीत धपाटा घालायला आल्या की चोरासारखा चुप्प बसे. पण त्याच्या दायांचे त्याच्यावर अति अति प्रेम होते. त्या त्याला खोटे नाटे आणि कधी कधी खरे खरे दटावीत, धपाटेही घालीत. त्याच्याशी बोबडे शब्द बोलून त्याला बोलायला शिकवीत. दायांनी मागितले तर खुशाल तो आपल्या गळ्यातले सोन्याचे दागिने काढून त्यांना देऊन टाकी आणि त्याच्याशी त्या प्रेमाने खेळतही.
त्याला कुंदकळ्यांसारखे सुंदर दात येऊ लागले होते. शिवबा हसरा आणि खेळकर होता, पण रडायचाही जोरदार. विशेषतः पदराखाली दूध पिण्यासाठी आणि हट्ट करण्याची लहर आली म्हणजे. लहानपणी रडण्याचा सराव असलेला बरा असतो, म्हणजे मग मागावे ते चटकन मिळते ना. शिवबाला हळूहळू पाय फुटले. तो उभा राहू लागला, पावले टाकू लागला, दुडूदुडू धावू लागला. आता शिवनेरीचं अंगण अपुरे पडू लागले. तो अंगणात धावे, मातीत खेळायला त्याला फार आवडे. सगळे अंग मातीने माखून घेई, मुठी भरभरून डोक्यावर उधळून घेई आणि मग मग दायांची त्याच्या मागे धावपळ चाले. शिवबाला खेळायला गडावर लहान लहान खेळगडीही मिळाले. आईसाहेबांनी त्याला मातीचे हत्ती घोडे दिले. शिवाय गडावर वाड्याच्या अंगणात काही मोर आणून सोडलेले होते. शिवबा त्यांची पिसे पकडण्यासाठी त्यांच्या मागे धावे. मोराच्या, पोपटाच्या आणि हत्तीच्या ओरडण्याची अगदी हुबेहूब नक्कल करी. कोकिळेला तिच्यासारखेच ओरडून वेडावणे दाखवी. भुंग्यासारख्या गरगर गिरक्या मारी. दाईच्या पाठीमागून येऊन गुपचूप वाघासारखी गर्जना करी आणि तिला दचकावी. तर कधी तोंडानेच नगाऱ्यासारखा आवाज करी. इतकेच काय, पण घोड्याच्या खिंकाळण्याचीही नक्कल करी. शिवबाच्या डोक्यावर मऊ मऊ रेशमासारखी केसांची झुलपे भुरभुरत. दाई टाळ्या वाजवी आणि तो नाचे बागडे. आपल्या सवंगड्यांबरोबर तो गडावर लपंडाव खेळे. तो वाड्यात कुठेतरी कोपऱ्यात लपून बसे आणि मग मित्रांनी त्याला हुडकून काढले की मग मोठ्याने हसे. आंधळ्या कोशिंबिरीचा डावही रंगे. चेंडू आणि भोवऱ्याचे खेळ भोवऱ्यासारखाच गुंगे. मग दाई हाका मारी, मोठ्याने हाका मारी, तरीही शिवबा खेळातच दंग झालेला असे. कधी कधी मग खा म्हटलं तरी खात नसे, पी म्हटलं तरी पीत नसे. मग आईसाहेब स्वतः त्याला खेळातून हाक मारून नेण्याकरता येत. त्या आल्या की तो दूर पळून जाई. शिवबा खूप खेळे, खूप हसे, खूप धावे, खूप बागडे. अन रात्र झाली की आईसाहेबांच्या कुशीत रामाच्या, मारुतीच्या, कृष्णाच्या, भीमाच्या आणि अर्जुनाच्या गोष्टी ऐकत ऐकत गाढ झोपून जाई. शिवबाच्या भोवताली शाळू सोबत्यांचे कोंडाळे गोळा होई. इवल्या इवल्या जीवलगांचा तो गोपाळ मेळा शिवबाशी हसण्या खेळण्यात रंगून जाई. ते खूप खेळ खेळत, कधी भोवरा, कधी लपंडाव, कधी चेंडू, तर कधी काही. या बाळांच्या गोड चिवचिवाटामुळे आईसाहेबांचे मानस सरोवर आनंदानं भरून जाई. एका खेळावरून दुसऱ्या खेळावर ती चिमणी पाखरं भुर्रकन जाऊन बसत. शिवबाच्या आवडीचा खेळ मातीच्या ढिगाऱ्यावरचा. मित्रांसह तो मातीचे ढिगारे तयार करी आणि त्या ढिगाऱ्यावर राज्य स्थापन करी. छे छे, त्यांना मातीचे ढिगारे नाही म्हणायचे हं, त्यांना किल्ले म्हणायचे, गड. या प्रचंड गडाची नाकेबंदी आणि मोर्चेबंदी करणं म्हणजे काय पोरखेळ का होता?
ते फार अवघड, जोखीमीचं. सर्व ढिगाऱ्यांची, चुकलो चुकलो, किल्ल्यांची जबाबदारी राजांच्या शिरावर पडे. राजे म्हणजे आपले शिवबा. आता राज्य करायचे म्हणजे चांगलासा शत्रू हवाच. बिनशत्रूचे राज्य करण्यात काय चव आहे? मग शत्रूचीही निवड होई. दोन्ही सैन्यांमध्ये हत्ती घोडे जमा होत. हल्ल्यांची आणि लढाईची तयारी होई. पण एक बेटी अडचण असे, त्या हत्ती घोड्यांना स्वतःच्या पायांनी चालता किंवा पळता येत नसे. शिवबाच्या किल्ल्यावर शत्रू हल्ला चढवीत, लढाई जुंपे, झेंडे फडफडू लागत, हुकूम सुटत, मोठमोठे वीर मरून पडत. फार वेळ मरून पडायची बात नसे. शेवटी जयवाले झेंडा नाचवीत ओरडा करीत. मातीचे ढिगारे हेच शिवबाचे राज्य होते, हेच त्याचे सिंहासन होते. शिवबावर खेळातले राज्य येत जात होते. आईसाहेब या बालक्रीडा नित्य पाहत होत्या. फार मोठ्या अपेक्षा त्या मातृदृष्टीत साठलेल्या होत्या. आज ही बाळे मातीच्या ढिगांचे किल्ले करून ते जिंकित आहेत. उद्या प्रत्यक्ष किल्ले जिंकतील. आज मातीच्या हत्ती घोड्यानिशी ही बाळे स्वाऱ्या करीत आहेत. उद्या प्रत्यक्ष हत्ती घोड्यांच्या फौजा घेऊन स्वाऱ्या करतील. तोफांच्या रांगाच्या रांगा येऊन सरबत्ती करतील. ही बाळे आज फुलपाखरे आहेत, उद्या गरुड होतील, अस्मान जिंकतील.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 25वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.